ठिकाणी दसरा मैदान आहे, तिथे अ, गेल्या अनेक वर्षापासून अ, रावणाचं दहन केलं जातं. मात्र यावर्षी अ, तो रद्द करण्यात आलेला आहे अशी चर्चा गावामध्ये आहे. याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, मला ह्याविषयी काही माहीत नाही, परंतु निश्चितपणे शे दीडशे वर्षापासूनची आपल्या गावाची ती परंपरा आहे. मला एवढं एक निश्चितपणे माहिती आहे की सिंधी समाजाचं एक मंडळ आहे आणि ते मंडळ दरवर्षी स्वखर्चाने त्या ठिकाणी रावण दहनाचा एक मोठा भव्य दिव्य असा कार्यक्रम घेतात आणि त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी यात्रेचं स्वरूप असतं. नुसतं पाचोरा शहरच नाही तर ग्रामीण भागातली तमाम जनता त्या रावण दहनाच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी येतात, आपला उत्साह त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी करतात. आणि अशा याच्यामध्ये जर का कोणी खडा टाकत असेल, तो कार्यक्रम रद्द करून एखाद्या व्यापाऱ्यांना जर का दम देत असेल, त्यांना दहशतीखाली घेण्याचा प प्रकार जर होत असेल, तर मी आपल्या माध्यमातून सिंधी बांधवांना या निमित्तानं सांगतो की आपलं जे मंडळ आहे, मला वाटतं त्या मंडळाने कुठल्याही परिस्थितीत कोणाच्याही दबावाला न डगमगता आपण वर्षानुवर्ष चालत असलेली जी परंपरा आहे ती परंपरा खंड न करता तो पुन्हा रावण दहनाचा कार्यक्रम हा आपण आयोजित करावा. जर आपल्याला अडचण येत असेल तर तुम्ही माझ्या कानावर टाकावं. मी स्वतः आणि माझा शिवसैनिक तो रावण दहनाची जी परंपरा आहे ती कायमस्वरूपी करायला तयार आहे. एवढंच मी आपल्या माध्यमातून सर्व आयोजकांना या निमित्तानं सांगतो.